सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आपल्याला लक्षात असेल समाधान प्रचारा प्रचाराकरता मी आलो होतो आणि त्यावेळी सांगितलं होत मला एकशे सहावा आमदार द्या सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो केला ना तुम्ही मला आमदार दिला आणि मी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून आपलं सरकार महायुतीचं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आणलं मी तुम्हाला दुसरा शब्द दिला होता समाधान दादांना निवडून द्या तुम्हाला आश्वासन अनेक मिळाले असतील पण मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत चोवीस गावांना पाणी आणून दाखवीन हे आश्वासन तुम्हाला दिलं होत एक लक्षात ठेवा देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है त्यामुळे तुम्ही